शिंपी समाज एकत्र झाला तरच यश संपादन करता येते- राजेंद्र गोंदकर. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज शिंपी समाज सेवा संस्था कबनूर चंदूर कोरोची संयुक्त विद्यमाने श्री संत नामदेव महाराज समाधी संजीवन सोहळा मोठ्या उत्साहात व भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज शिंपी समाज सेवा संस्था कबनूर चंदूर कोरोची संयुक्त विद्यमाने इंदिरा मंगल कार्यालय येथे श्री संत नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी आठ वाजता ओमकार पिसे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून दिंडीला सुरुवात करण्यात आली. सदर दिंडी कबनूर निगर प्रदक्षिणा करून आल्यानंतर हबपप दीपक भुईटे महाराज यांचे श्री संत नामदेव महाराज यांच्याविषयी कीर्तन व निरूपण झाले. यानंतर अखिल भारतीय शिंपी समाज उपाध्यक्ष राजन उरुणकर, श्री कॉम्प्युटरचे संदीप कल्याणकर, कबनूरचे उपसरपंच सुधीर लिगाडे, कृष्णा टूर्सचे युवराज पिसे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून बक्षीस वितरण कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. प्रथम स्वागत व प्रास्ताविक शिंपी समाजाचे नूतन अध्यक्ष सचिन काळेबेरे यांनी केले. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र गोंदकर यांनी समाजाच्या हितासाठी सर्वांनी एकत्र येणे गरजेचे आहे, एकत्र झाल्यावरच यश संपादन करता येते असे आपल्या मनोगतात व्यक्त केले. नंतर ज्येष्ठ नागरिक रामचंद्र दशरथ होमकर यांना श्री संत नामदेव महाराज यांची प्रतिमा व शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व शिंपी समाजाच्या कायदेशीर सल्लागारपदी अजय मांढरे यांची निवड झाल्याबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला व विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करून विविध स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. नंतर महाआरती ओमकार काळेबेरे यांच्या हस्ते करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर दुपारी तीन वाजता भारतीय युवा शक्ती ट्रस्ट कोल्हापूर श्री संत शिरोमणी नामदेव शिंपी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने युवा उद्योजकता विकास कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात शिंपी समाजासह इतर समाजातील व्यक्ती व युवक यांनी मोठा प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमासाठी धोंडीराम आंबेकर, अविनाश मांढरे, राजकुमार मिर्जाकर, युवक संघटना अध्यक्ष प्रसाद गोंदकर, गणेश काकडे, प्रकाश मुळे, अमित काकडे, प्रकाश खटावकर, जगदीश खटावकर, संतोष पिसे, सौ राधिका आंबेकर, सौ मेघा वर्णे यांच्यासह कबनूर चंदूर कोरोची जवाहर नगर येथील समस्त शिंपी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अमित काकडे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.